तर अशी कोणती कोणती मोठी मोठी बैलं येणार आहेत?
अ, बकासूर येणार आहे सचिन शेठचा, घोटचा सर्जा येणार आहे, अ, कुटारलीचा सचिन म्हात्रेंचा सोन्या येणार आहे.
आपल्या आता आपली एक बाईट झाली मोठी, त्या बाईटमध्ये तुम्ही खूप सारे संदेश दिलेत पनवेलच्या गाडा मालकाला. काय संदेश द्याल थोडक्यात या येणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या मैदानासाठी?
बघा बा, म्हणजे मऊसारखं मैदान कुठंच नाही पळण्यासारखं, म्हणजे पल्ला पण लांब आहे आणि सर्व सोयी व्यवस्थित आहे, म्हणजे गाडी लावण्यासाठी पार्किंग आणि पब्लिकला बघण्यासाठी सर्व मैदान म्हणजे सुसज्ज मैदान आहे.
नक्कीच. दादा, तुम्ही आत्ता नक्कीच बाईटमध्ये बोलला असेल की खूप मोठे मोठे नामांकित मोठे मोठे बैल गाडा मालक येणार आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
कसं माहीत आहे का, मोठी लोक आपल्यासाठी प्रेरणास्थान असतात, प्रेरणास्थान असतात आपल्यासाठी आणि अनेक मोठे बैल आपल्या मैदानात पाहायला मिळतील. तसेच छोटे मोठे बैलगाडा मालक येऊन या मऊच्या कार्याची शोभा वाढणार आहेत आपल्या सव्वीस जानेवारीची.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण आलो कुठे तुम्हाला माहीत असेल, कारण की इकडे बघा ओळखूनच जा कुठे आलो आता आपण. मोहो गावात पक्षा सेवन एट सेवन एट आणि शंभू. बघा घरची गाडी कशी ताटात उभी आहे. इकडे पक्षा सध्या धुमाकूळ घातला बिनजोडमध्ये. आता तुम्ही बोलाल का सध्या डायरेक्ट पक्षाच्या वाड्यावर कसं काय सगळे जातो. आता सव्वीस जानेवारीचं मैदान आहे खूप मोठा, त्यामुळे जरा मोहमध्ये आला आणि फाटी वगैरे दाखव दाखवण्यासाठी तुम्हाला जाणार आहे. आणि संघटना पण येणार आहे आपली रायगडची, त्यामुळे तिथे जाणार आहे आणि तुम्हाला दाखवतो पूर्ण संघटनेशी वगैरे थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्या वर दादा पण येतं, दादा पण आत्ता झालं थोडक्यात दुसरं. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बोलतो आता पहिल्यांदा कुठं कुठं नेलं सध्या अड्ड्यात?
पहिले ना आता इथं उसटण्याला झाली ना मोठी शर्यत सर्जासोबत.
हां, मग सर्जा होता,
सर्जा होता गल्यात ना पक्षा.
सर्जा होता. आणि आजचं कसं काय म्हणजे फाटीचं आपल्या सव्वीस जानेवारीचं कसं काय नियोजन असणार आहे?
मागच्यापेक्षा आयोजक आयोजन अजून चांगला ठेवण्याचा प्रयत्न आहे आमचा.
आणि आपल्या म्हणजे ठाण्यामध्ये एक अड्डा आहे आणि रायगडमध्ये एक अड्डा आहे, त्यामुळे आपल्या रायगडची पब्लिक पूर्ण इकडे जाणार आणि त्यामुळे काय सांगताल?
नाही, एक अड्डा असला तर एवढ्या गाड्या नाही ना होत.
हां, आणि संध्याकाळ पण जास्त होते, त्यामुळे गाड्या अर्ध्या परत जातात.
हां, चल दोन अड्डे ठेवलेत ते चांगली गोष्ट आहे, कारण का गाड्या सगळ्यांच्या होतील ना. एका अड्ड्यात एवढ्या गाड्या हल्ली एका गावात दहा बारा चकड्या आहेत.
बरोबर, दहा बारा तिकडे. आणि आज सव्वीस जानेवारीचं कसं काय म्हणजे काय काय ठरलं वगैरे आता नियोजनाचा मैदानाचा
मैदानाचा आता आहे, पक्षाचा पायरा झाला आहे, गुपित आहे, आम्हाला पण ना माहीत, शेटला माहीत.
आणि आपल्या शंभूचा वगैरे?
शंभूचा जमली तर आपल्या
शंभूला या सीझनला हाकललंच नाही.
नाही हाकलला, थोडा बैलाचा वागणूक थोडा वेगळा त्याच्यामुळे.
ठीक आहे ठीक आहे दादा. मित्रांनो हा पूर्ण बॅडा वगैरे दाखवतो तुम्हाला. बॅडा दरवेळेस दाखवतो आणि बॅडा बघण्यासाठी खूप पब्लिक हे असतंय, उत्सुक असतंय. बघा बॅडा, पूर्ण बॅडा बघा संपूर्ण, सांगायची गरज नाही कुठं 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 किती नंबर मारतात, त्यामुळे बघून घ्या.
एकदम पद्धतशीर असं मला तर वाटत नाही कुठल्या बेड्यात असं एवढं नंबर मारलेलं फोटो वगैरे लावला असतील. ते आपल्या स्वर्गीय बालूशेठ पाटील यांच्या बेड्यामध्ये आहेत. आणि चला आता अड्ड्यात जाऊयात. आता आपण दादांशी थोडक्यात बोलू. दादा चला अड्डे वगैरे जाऊयात आणि थोडक्यात बघूया, संघटनेशी आल्यानंतर बोलूयात.
चला.
आता जे पक्षाच्या वाड्या होतो त्यानंतर आता आलो फाटीमध्ये. इकडे बघा फाटी म्हणजे अजून बहुतेक काम बाकी आहे. म्हणजे फाटी मैदान काय सव्वीस जानेवारीला म्हणजे रविवारी आहे आणि आजचा वार आहे गुरुवार. त्यामुळे पूर्णपणे एकदम मैदान एकदम भारी होणार आहे सर्व गाडा मालकांसाठी. आणि ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे ते या इथे, कारण की खूप पारदर्शक मैदान असणार आहे. ज्यावेळेस मागच्या वेळेस मैदान झाला त्यावेळेस इतकी बैलं आली ती आम्हाला यूट्यूबवाल्यांसुद्धा वाटलं नव्हतं की एवढी मोठी मोठी बैलं येणार आहेत. त्यामुळे आता तर सव्वीस जानेवारीचं मैदान आहे, त्यामुळं खूप बैलं येणार आहेत या मैदानात मोहच्या. आणि तुम्ही पण सुद्धा या. आणि बघा इकडं मैदान जोडी दुसऱ्या चाकारीत म्हणजे मैदानाच्या बाहेर जायला नको त्यासाठी बघा लास्ट परत पूर्ण काटेरी वगैरे लावलेली आहे. आणि मागच्या मैदानाला पण एक पण गाडी फिरली नसेल मोहच्या मैदानामध्ये. फक्त आता ते टेपूर वगैरे गेलं तर आता ते पण थोडक्यात करते, म्हणजे अजून दोन तीन दिवस आहेत, म्हणजे मैदानाचं एकदम परफेक्ट नियोजन होणार. आणि आता कॅमेरा वगैरे म्हणजे शर्ती पण पूर्ण लाईव्ह असणार आहेत, ते पण तुम्हाला सांगतो आता मी. आणि तिकडं पूर्ण कमिटी वगैरे येत चालले, थोडक्यात मीटिंग वगैरे ती पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवेन, नाही तर ती वेगळी मुलाखत घेतल्या जात नाही, ती एक वेगळी व्हिडिओ टाकेन. तर आता जाऊयात तिकडे, म्हणजे तिकडे मंडप असतो दोऱ्याच्या इकडे, तिकडे सर्व कमिटी वगैरे आलेली आहे आणि तिकडे जाऊ आणि बघूया, भेट देऊया. आता सर्व जी कमिटी आहे ती आलं आहे, पूर्ण जी आपली रायगडची कमिटी आहे ती संपूर्ण आलेली आहे. आणि आता थोडक्यात एक बाईट टाकूया आपल्या चॅनलवरती आणि बघूया कसं काय असणार आहे मैदानाचं स्वरूप, नियोजन वगैरे सर्व तुम्हाला आता मी या बाईटमध्ये सांगतो. म्हणजे ती बाईट वेगळी टाकतो आणि हा ब्लॉग वेगळा येईल, म्हणजे ब्लॉग नंतर येईल, पहिले बाईट येईल. सर्व कमिटी आत्ता आली आणि लगेच आपण थोडक्यात बाईट वगैरे घेऊया सर्व कमिटी. मित्रांनो बघा आता दोन्ही सुप्रसिद्ध गाडा मालक एकत्र आलेत. तर दादा आता आपला बैल लंपीतून उठलोय, तर त्याच्याबद्दल काय सांगता?
हं.
आणि पुन्हा एकदा तो बैल आपला पुन्हा त्या शर् दोन दोन शर्ती झाल्या त्याच जोशामध्ये, तर लंपीतून उठल्याबद्दल काय सांगताल?
हं. हो बघा, आता प्रत्येकजण म- देवाला मानतो, पण देवासारखा माणूस म्हणजे देवासारखा डॉक्टर आम्हाला भेटला, सतीश म्हात्रे बेलवलीचे.
बेलवलीचे? नक्कीच.
त्यावेळी एवढा सपोर्ट केला, म्हणजे रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत बैलाजवळ राहायचे. त्यांच्या म्हणजे त्यांच्या मेहनतीने आमचा बैल साफ झाला. आणि आता एक चार दिवस बैल परला होता मुंबईला, तर कुठला डॉक्टर असं जाऊ शकत नाही, पण हे चार दिवस बैलाच्या स्वतः मागे असून बैलाला म्हणजे आमचा एकदम क्लिअर केला. म्हणजे त्यांचा एवढा मोलाचा हात आहे, सहकार्य केलं ना त्यावेळी, त्यांच्यामुळेच आमचा बैल साफ झाला असं आम्हाला तर वाटतं.
आणि दादा आता तुमचेच मित्र, तर आपला मोन्या दादांचा आणि आपला सुंदर, नाहीतर आपल्या बाकी दावणीला आहेत त्यातले कधीतरी एकत्र गाडीला पलताना दिसतील का?
शंभर टक्के पळताना भेटेल भाऊ. आणि मोनी आणि आमचा दुसरा माझा एक बैल आहे सैतान म्हणून, ती पण आमची गाडी पळते.
सैतान
काही दिवसांचं आम्ही नियोजन केलं तर ती पण गाडी तुम्हाला सुंदर मोन्या पळायला भेट दिसेल.
आणि आपल्या आता आपली एक बाईट झाली मोठी, त्या बाईटमध्ये तुम्ही खूप सारे संदेश दिलेत पनवेलच्या गाडा मालकाला. काय संदेश द्याल थोडक्यात या येणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या मैदानासाठी?
बघा बा, म्हणजे मऊसारखं मैदान कुठंच नाही पळण्यासारखं, म्हणजे पल्ला पण लांब आहे आणि सर्व सोयी व्यवस्थित आहे, म्हणजे गाडी लावण्यासाठी पार्किंग आणि पब्लिकला बघण्यासाठी सर्व मैदान म्हणजे सुसज्ज मैदान आहे.
नक्कीच
आणि आपले कल्याण ठाण्यावरचे आपले जे भिवंडीवाले मित्र आहेत ते पण बैल इकडे येणार आहेत. आणि आपले पनवेल भागातल्या फु खूपच बैलगाड्या आहेत, तुम्हाला तर माहिती आहे, छोटे मोठे सर्व इकडेच राहणार आहेत. आणि दोन हजार गाड्या नोंदणी आहेत, म्हणजे कुपनवाले ते आपले टोकनवाले, एवढ्या गाड्या काही एक मैदान होत नाही भाऊ.
बरोबर आहे.
त्यासाठी कमिटीने नियोजन केलं का प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मैदान झाला पाहिजे, त्यासाठी हा
ब एकच मै एकच मैदान असले की गाड्या अर्ध्या गाड्या संध्याकाळी वापस जातात.
बघा आता म्हणजे नेहमी जे मैदान होतात त्या मैदानातसुद्धा गाड्या होत नाही. आता ह्यो सव्वीस जानेवारीचं बोललं तर मोठा मैदान आहे, त्यासाठी सर्व तीन चार ठिकाणी मैदान घेतलेलं आहे ना भाऊ, तीन चार ठिकाणी मैदान आहे.
नक्कीच. ठीक आहे ठीक आहे दादा, धन्यवाद. आणि तुम्हाला दोघांना पण खूप साऱ्या शुभेच्छा सव्वीस जानेवारीच्या येणाऱ्या मैदानासाठी.
आणि तुझे पण धन्यवाद, तू इथे आलास मऊच्या मैदानात बाईट घेण्यासाठी.
आणि आमचे विचार लोकांपर्यंत मांडशील
हां.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद दादा.
याबद्दल.
आणखीन एक आपले पनवेलचे सुप्रसिद्ध गाडा मालक आहेत रायगडचे. तर दादा नमस्कार, आपलं नाव वगैरे सांगा.
नमस्कार, माझं नाव कुमार मडवी. आमचा झोपडा ग्रुप म्हणून एट वन डबल सेवन असे बैलं पळतात आमच्या ग्रुपची. आज आमचा एक नामांकित बैल चांगला मोन्या म्हणून set eight one double seven दोन्ही साईड पब्लिकने पळणारा बैल आज तुम्हाला पण संविधानाच्या मैदानात इथं मऊला पळताना दिसेल. त्याचे पण आपण बॅनरला नाव त्याचं बिंजोला सोडलेलंच आहे.
तर दादा कसं काय
आता
तर कसं काय नियोजन असतं रे म्हणजे मोन्याचं आपल्या?
मोन्याचं नियोजन आमचा बरेच आपण पैऱ्याने पळवलं आहे. आता सव्वीस जानेवारी चाललं, आपलं स्वतःची गाडी पळवायची आता, कारण का स्वतःची गाडी पण पळवल्यावर लोकांना समजलं पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही स्वतःचं नियोजन केलेलं आहे.
आणि आणि दादा तुम्ही आत्ता नक्कीच बाईटमध्ये बोलला असेल की खूप मोठे मोठे नामांकित मोठे मोठे बैल गाडा मालक येणार आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
कसं माहिती आहे का, मोठी लोक आपल्यासाठी प्रेरणास्थान असतात, प्रेरणास्थान असतात आपल्यासाठी. आणि अनेक मोठे बैल आपल्या मैदानात पाहायला मिळतील. तसेच छोटे मोठे बैलगाडा मालक येऊन या मऊच्या कार्याची शोभा वाढणार आहेत, आपल्या सव्वीस जानेवारीची शोभा वाढणार आहेत. एक
ठीक आहे. आणि दादा बघा ना, आता सव्वीस जानेवारीला खूप मोठे मोठे मैदान म्हणजे, आणि आता हा आपला मैदान मोहोचा हा पारंपरिक मैदान एक प्रकारे चालू ठेवण्यात येणार आहे.
हा दादा, सव्वीस जानेवारीचं मैदान पारंपरिक होईल, कारण का मेन गोष्ट कसं माहीत आहे, स मऊचं मैदान ठेवण्याचं कारण एकच की इथेशी आपण पाहिला लोक कितीचे गाड्या पार्किंगला जागा आहे आणि लोक बैल बांधायला जागा आहे, बैल खालती बैल ठेवा म्हणजे किती गाड्या गेल्या तरी राहण्यासाठी जागा आहे खालती गाड्यांना.
हम्म.
पुढं आपण बघितला तर बैल मेन गोष्ट बैलांना आवरायला जागा पाहिजेत, तशी आवरायला जागा आहे बैल बैलांना.
त्याच्यामुळे हा सुसज्ज मैदान आहे. कुठल्याही गोष्टीचा अडचण नाही. पार्किंग असो, बैल बांधण्याचा असो, बैलांना आवरण्याचा असू दे. मेन खेळामध्ये काय पाहिजे असतं बैलगाडा क्षेत्रामध्ये? बैलाला जागा, पळण्यासाठी योग्य मैदान, बैलांना बांधण्यासाठी योग्य जागा, गाडा मालकांसाठी योग्य ती गाडी पार्किंगसाठी जागा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
त्यामुळे हा मैदान सुसज्ज मैदान आहे.
आणि या मैदानात अशी कुठलीच कमी भासत नाही की जी बैलांना अशी कमी लागते आणि सर्व गाडी टेम्पो लावायला, बैल बांधण्यासाठी संपूर्ण जागा व्यवस्थित आहे. तर आणि मैदानाचं म्हणजे असं उल्लेख केलं तर हा मैदान सर्वात जास्त म्हणजे असे अंतर आहे या मैदानाला पै पहिल्यापासून
हां, कसं माहिती आहे का, काही मोठी मोठी नामांकित बैल या मैदानात का पळतात? वैशिष्ट्य काय माहिती आहे मैदानाचं? हा मैदान सर्वात लांब आहे आणि मोठी बैलांना पळण्याचा पळण्याचं मैदान लांब पाहिजे असतं.
लांब आहे.
शॉर्ट बैलांमध्ये कसं, शॉर्ट बैलांमध्ये काही मोठी मोठी बैल मार खातात.
नक्कीच नक्कीच.
या प पल्ल्या या वै बैल ह्या मैदानाचं वैशिष्ट्य आहे का पल्ला बैला बैलांसाठी योग्य ते रीतीने लांबी या बैल योग्य आहे. त्याच्यामुळे बैलांना मोठी मोठी बैल या मैदानात पळते पळतात आणि यो आणि सव्वीस जानेवारी पळणारच योग्य.
आणि आपले कोणकोणते नंदी इथे दिसतील?
आमचे मोन्या दिसेल.
हां,
आमचं आता नवीच खरेदी केली आम्ही एक वासरू सुंदर, ते तो एक दिसेल अशी आम आणि मो हितेन आमचा स्वतः, अशी तिन्ही बैल आमच्या या मैदानाला दिसतील.
सुंदर. नक्कीच नक्कीच. नाही, आता ही नवीन खरेदी झाली, कुठून आली?
ही औरंगाबादवरनं झाली.
औरंगाबाद. नक्कीच दादा, तुम्हाला पण सव्वीस जानेवारीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हाला पण माझा मित्र परिवार आपण यूट्यूबच्या माध्यमातून आमच्या ज्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवतात त्यासाठी तुम्हाला सुद्धा नवीन या सव्वीस जानेवारीच्या शुभेच्छा.
धन्यवाद. आता सर्व गाडा मालकाशी बोलून झाला आणि आपल्या समोर आपल्या मो कमिटीचे दादा आहेत दोन. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आता खूप मोठा मै महोत्सव सव्वीस जानेवारी मैदान होणार आहे, तर अशी कोणती कोणती मोठी मोठी बैलं येणार आहेत?
अ, बकासूर येणार आहे सचिन शेठचा, घोटचा सर्जा येणार आहे, अ, कुटारलीचा सचिन म्हात्रेंचा सोन्या येणार आहे. अशी मोठी मोठी दीपक शेठ चिरल्याचा मेहरबान आणि मेहबूब येणार आहे, विंधण्याचा बनशा येणार आहे आपल्या घरी, उरणबोरीचा राणा येणार आहे. अशी चिचपाडची अतिशेटची बैला आहेत, अ, स- अशी सगळी मोठी मोठी बैला येणार आहेत,
राणा आहे.
म्हणजे जी सगळी नामांकित बैलं ती शंभर टक्के येणार आहेत.
नामांकित बैला सगळी येणार आहेत. धामशीचा पुष्पा वगैरे सगळे आपल्या घरी येणार आहे.
आणि मैदानाचं स्वरूप वगैरे कसं काय असणार, किती वाजता मैदान चालू होणार
मैदान सकाळी दहाला चालू होणार आहे आणि संध्याकाळी सहाला बंद होईल.
आणि नोंदणी वगैरे किती वाजता बंद होणार?
नोंदणी दोनला बंद होईल.
ठीक आहे ठीक आहे दादा. आता सर्व गाडा मालकाशी बोलून वगैरे झालं आणि बाईट वगैरे घेतली. आता बाईट वगैरे चॅनल आधी आली असेल, नंतर आपली ब्लॉग येणार. आणि आता बघा अजून पण अड्ड्यात जात काल वगैरे झालं संपूर्ण मोठमोठे गाडा मार्केट. थोडक्यात काहीतरी मीटिंग वगैरे चालू आहे त्यांची थोडक्यात अड्ड्याची, आणि जे काय नियम वगैरे असणार आहेत ते सर्व तुम्हाला सांगितलं. आता चला जाऊयात घरी आणि पुन्हा एकदा पक्षाची मुलाखत घ्यायला. मोच्या पाठी तुम्हाला पाठी वगैरे काय एकदम पद्धतशीर तयार नाही आली, म्हणजे बाकी दरवेळेस वेळी असं फेऱ्या टाकण्यासाठी जशी झालेली आहे ती पुन्हा भेटेल मी तुम्हाला शनिवार नाही तर शुक्रवारी पुन्हा आपला ब्लॉग आहे ना. आजचा वार गुरुवार, आज ही बाईट वगैरे आली आणि ब्लॉगसुद्धा आज नाही तर उद्या पडणार आपला. तर चला भेटूयात आता पूर्ण मैदान सज्ज झाल्यानंतर. चला भेटूयात लवकर आणि ड्रायव्हरसाठी सगळ्यात तयार राहा.